हे ऐक ना, तुझ्यासारखं चित्र काढायला मला जमेल का?
का नाही जमणार? अगं, चित्र काढणं खूप सोपं असतं. चित्र काढणं म्हणजे परफेक्शन नाही, तर चित्र काढणं म्हणजे एक्सप्रेशन. तुला आठवतंय, लहानपणी आपण डोंगर काढायचो तेव्हा अशा दोन रेषा काढायचो आणि आपला डोंगर कंप्लीट व्हायचा. आणि आकाशात असे चार काढले की आपले पक्षी बनायचे. तितकंच सोपं असतं का चित्र काढणं म्हणजे.
अरे, तुझ्यासाठी सोपं आहे, पण माझं काय? मी तर कलर ब्लाइंड आहे ना. मला तुझ्यासारखे सगळे रंग नाही दिसत.
अगं, हीच तर खरी गंमत आहे. म्हणजे जे रंग मला दिसतात ते तुला दिसू शकत नाहीत आणि जे रंग तुला दिसतात ते मला इमॅजिनही होऊ शकत नाही.
अरे, पण मला रंगांच्या फार कमी शेड्स दिसतात. मी कसं काढणार चित्र?
नक्कीच काढू शकते, कारण मला दिसत असलेला समुद्र हा निळा दिसत असला तरी तुझ्या चित्रातला समुद्र हिरवा असूच शकतो की.
हो.
घे, काढ तू.
भासते.
उघडे थेंब गाली सुखाचा.
मिटे अंतर लपेटून घेता.
तू माझा, मीच तुझी.